आपल्या समोर एक मोठं संकट आहे की आपण जे चांगला कापूस शेतमाल तयार करतो त्याला मार्केट अर्थात बाजारभाव चांगला मिळेल का? तर मित्रांनो, नो टेन्शन ओनली सोल्युशन या आपल्या सुपर सखीच्या सल्ल्यानुसार आपल्या कापसाला चांगला बाजारभाव कसा मिळवायचा मी थोडक्यात तुम्हाला तो उपाय सांगतो. मित्रांनो, आपण पाहतोय, ऐकतोय, जगात टेरिफ वॉर चालू आहे. टेरिफ वॉर म्हणजे काय? अमेरिका म्हणते की जगातील बाकीचे देश अमेरिकेच्या शेतमालावर जास्त आयात आकारणी करतात, म्हणजे टॅक्स जास्त लावतात, त्यामुळं अमेरिकेचा शेतमाल कमी खपतोय. तर इतर देश, दुसरे विकसनशील देश म्हणतायत की आम्ही विकसनशील देश आहोत, त्यामुळे आम्हाला ते करावं लागतंय वगैरे वगैरे. याचा अर्थ काय? तर एखादा देश आयात शुल्क वाढवतोय तर एखादा देश आयात शुल्क कमी करतोय शेतमालावर. मित्रांनो, याच्यातून धोका काय आहे? समजा आपल्या कापसावरील आयात शुल्क कमी केलं किंवा भविष्यात कमी झालं तर आता आयात शुल्क कमी झाल्यामुळे बाहेरचा कापूस आपल्या देशात येईल आणि आपल्या देशातील कापसाबरोबर स्पर्धा वाढणार आहे. अशा परिस्थितीत कापसाचे दर पडू शकतात किंवा आहे तेवढेही राहू शकतात, वाढण्याची शक्यता खूपच कमी आहे. अशा परिस्थितीत आपल्यासारख्या सर्वसामान्य कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या समोर हा प्रमुख प्रश्न आहे की आपल्या कापसाला चांगला बाजारभाव मिळेल का? तर मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. आपल्या पिकाला हमखास आणि खात्रीशीररित्या चांगला बाजारभाव, चांगला हमीभाव नक्की मिळेल. मित्रांनो, नीट लक्ष देऊन ऐका. मागील वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा शासनाने प्रमुख पिकांचे हमीभाव अर्थात किमान आधारभूत किमती जाहीर केलेल्या आहेत. आपल्या कापूस पिकासाठी किमान आधारभूत किंमत म्हणजे हमीभाव आहे. लांब धाग्याचा कापूस असेल, लॉंग स्टेपल लेंथ, तर 8,110 रुपये. मध्यम स्टेपल लेंथ असेल तर 7,710 रुपये क्विंटल, म्हणजे ते जाती परत्वे त्याचे दर आहेत 8,110 ते 7,110 रुपये. आता तुम्ही म्हणाल शासन हमी भाव देतं हे तर आम्हालाही माहिती होतं, याच्यात नवीन काय? आम्ही सुद्धा बाजारातला दर जर एकदमच खूपच कमी असेल तर हमी भावाने शासनाला कापूस विकू शकतो किंवा शासन आमचा कापूस विकत घेईलच ना. पण मित्रांनो, थोडं थांबा. तुम्ही या गैरसमजात राहिला तर तुमचा कापूस शासन हमी भावाने अजिबात घेणार नाही. कारण हमी भावाने कापूस खरेदी ही CCI म्हणजेच कॉटन कॉर्पोरेशन इंडिया ही करणार आहे. त्यासाठी या CCI न जी खरेदी करणार आहे त्यांनी काय केलंय तर ही खरेदीची प्रक्रिया सुलभ होण्यासाठी ज्या शेतकरी बांधवांनी कापसाची लागवड केली आहे त्यांनी एका ॲपच्या माध्यमातून आपल्या पिकाची नोंदणी करायची आहे. म्हणजे काय, तर तुम्ही जर कापूस लागवड केलेली असेल आणि तो कापूस तुम्हाला हमी भावाने शासनाला विकायचा असल्यास तुम्हाला दोन गोष्टी करणं बंधनकारक आहे. पहिली गोष्ट, 15 सप्टेंबर 2025च्या आत E-Peek Pahani करणं आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट बंधनकारक म्हणजे 30 सप्टेंबरच्या आत Kapas Kisan ॲपवर जाऊन नोंदणी करणं बंधनकारक आहे. आता यापैकी E-Peek Pahani करण्यासाठी म्हणजे पहिला जो मुद्दा होता बंधनकारक तो कसा करायचा, तर त्यासाठी E-Peek Pahani करण्यासाठी महसूल विभागाने E-Peek Pahani या नावाने एक ॲप तयार केलेला आहे. हे ॲप तुम्हाला Google Play Store मिळेल. हे ॲप नक्की दिसतं कसं, तुमच्या स्क्रीनवर आता तुम्हाला दिसतंय बघा, हे E-Peek Pahani हे ॲप दिसतंय. या ॲपवर जाऊन तुम्ही तुमचा पीक पेरा नोंदवू शकता. दुसरं महत्वाचं काम तुम्हाला सांगितलं होतं, Kapas Kisan ॲपवर नोंदणी करायची. आता थोडं दुसऱ्या ॲपबद्दल, CCI ने आपल्याला आपल्या कापूस पिकाची नोंदणी करण्यासाठी Kapas Kisan ॲप हे ॲप तयार केलं आहे. मित्रांनो, हे ॲप सुद्धा तुम्हाला Google Play Store मिळेल. हे ॲप नक्की दिसतं कसं, तर तुमच्या स्क्रीनवर हे ॲप दिसतंय तुम्हाला. या ॲपवर जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. मित्रांनो, या ॲपवर नोंदणी करण्याची अंतिम तारीख आहे 30 सप्टेंबर 2025. काय जरी झालं तरी माझा कापूस 8,000 7,000 रुपयानं नक्की जाईल. तर त्यासाठी तुम्हाला जर हमी पाहिजे असेल तर तुम्हाला या दोन गोष्टी कराव्या लागतील. E-Peek Pahani करावी लागेल आणि Kapas Kisan ॲपवर जाऊन तुमची नोंदणी करावी लागेल. आणि ही नोंदणी करण्यासाठी खूपच कमी कालावधी आहे, त्यामुळे फटाफट हे करून घ्या.